नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे जे स्टेशनचं जे तलाव आहे त्या हायवे साईडला आहोत आणि त्या ठिकाणी आत्ता आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे आहेत. नुकतंच सोमाटणे येथे एका हॉटेलमध्ये त्यांना काही उदमांजराची पिल्ले सापडलेली आहे. नक्की काय आहे हे आणि याच्याबद्दलची काय माहिती आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आता ही जी उदमांजराची पिल्लं आहे ती कुठे सापडली आणि याच्याबद्दल थोडक्यात आपण काय सांगाल?
ही उदमांजराची पिल्लं सोमाटणे फाट्यावर एका हॉटेलमध्ये एसीच्या ब्लोअरमध्ये घर करून बसली होती.
बरं.
आणि एसीच्या बऱ्याच ठिकाणी जाळीचे कुडतरणे करणे, नंतर त्यांचं जे बार अँड रेस्टॉरंट हॉटेल आहे त्या बारच्या बाटल्यांची येऊन झाकणं तोडणे, रात्रीचे रोज CCTV footage दिसायचे.
बरं.
मग आम्ही जवळजवळ त्याला 15 दिवस बघितले. मग शेवटी एक पिंजरा तयार केला आणि त्यांना पिंजऱ्यामध्ये ट्रॅप करून पकडले. दोन पकडले, अजून तरी तिथं दोन, एक मोठं आणि अजून एक पिल्लू तिथं आहे, अजून पण ते पकडावे लागणार आहे. त्या हॉटेल मालकाचे पण बरेचसे त्यांनी नुकसान केले असल्यामुळे त्यांना पकडावे लागले आणि ते आज आपण जंगलामध्ये सोडून देणार आहे.
बरं. बरं, तर ह्याचं म्हणजे नक्की काय खासियत आहे? म्हणजे काय शाकाहारी, मांसाहारी असं काही किंवा आणखी काही उपद्व्याप करणारे असं काही प्राणी आहे का?
तसं तरी हा बाहेर असल्यानंतर उपद्व्याप काही करत नाही. शक्यतो हा फ्रूट म्हणजे शक्यतो व्हेजिटेबल आहे. आम्हाला बऱ्याच वेळा ते उमराच्या झाडावरती पेरू फळं असे फळं खाणारच दिसतो, पण काही लोक म्हणतात की नॉनव्हेज पण खातो.
बरं,
आता आपण तर काही शहानिशा कधी करत नाही, पण ते नॉनव्हेज पण खात असणार आहे.
ठीक आहे. आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊ की नक्की उदमांजर हा प्रकार नक्की काय आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपली ओळख सांगावी
माझं नाव रोहन श्रीकांत जाधव, राव कॉलनी, तळेगाव दाभाडे.
आणि राहायला कुठे? बरं, आता हे जे उदमांजर आहे ते म्हणजे नक्की काय, याच्याबद्दल अधिक माहिती काय सांगता येईल?
तर ऊद मांजर म्हणजे ह्या मांजरीला इंग्लिशमध्ये सिवेट असं म्हणतात, सिवेट कॅट म्हणतात.
बरं बरं.
आणि ह्या मांजरीच्या प्रजातीपासून एक कॉफी फेमस होती, ती म्हणजे सिवेट कॉफी. म्हणजे असं असतं की जिथं कॉफीचं उत्पादन होतं तिथं ही कॉफीची फळं असतात, ज्या कॉफीच्या फळांच्या बिया असतात त्या कॉफीची फळं यांना खाऊ घालतात. मग ज्या न पचलेल्या बिया त्यांच्या विष्ठेतून बाहेर पडतात, त्या शोधून त्यांच्यामध्ये प्रोसेसिंग करून एक कॉफी बनते, ती म्हणजे सिवेट कॉफी. आणि ती म्हणजे काही महागातल्या कॉफींमध्ये एक येते, जिथं आपल्या जे इंडियामध्ये वगैरे प्रोडक्शन होऊन बाहेर देशामध्ये एक्सपोर्ट केली जाते ती कॉफी.
बरं
अशी ते महागातली आणि हेल्थसाठी पण बेनिफिटेड असलेली अशी कॉफी ती या यांच्या विष्ठेपासून बनते.
बरं, हा जो प्राणी आहे तो म्हणजे आक्रमक आहे का शांत आहे असं काही?
ना असं तर कुठं आढळून नाही आलं की याने आक्रमण वगैरे केलेली आहेत.
बरं.
म्हणजे एक माईल्ड स्वभावाचा असा पण हा प्राणी आपण असं धरू शकतो.
आणि शक्यतो दिवसा का रात्री, म्हणजे निशाचर प्राणी हा.
रात्रीमध्ये सर. हो.
ओके, धन्यवाद. तर आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे आणखी एक सभासद आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात अजून माहिती घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर, मी अनिश गराडे.
बरं, आता हे जे उदमांजर आपण समजा कधी पकडले? दुपारी आज.
दुपारी पकडले.
बरं, ह्यांचं नक्की खाद्य काय आहे?
ह्यांनी सकाळपासून फक्त म्हणजे नाही का फक्त हे फळच खातात, म्हणजे मोसंबी, संत्रे वगैरे सारखे.
बरं.
मी पाहू शकता यांनी आत्ता त्यांना खायला आपण संत्रे वगैरे टाकलेले, ते शक्यतो फळच खातात आणि रात्री आढळतात.
बरं बरं.
आता हे साधारण किती महिन्याचे असतील?
हे तर 2-3 महिन्यांचे असतील.
2 महिने पूर्ण वाढ झालेली, म्हणजे हे बाहेर आता राहू शकतात.
हो, हे अजून खूप मोठे होऊ शकतात. म्हणजे आत्ताशी हे बच्चे आहेत, एकदम छोटेसे आहेत.
साधारण किती होती उंची यांची असं काही?
यांची उंची
1 फुटापर्यंत
1-1.5 फुटापर्यंत
आणि लांबीला 4
आणि लांबीला 4-4.5 फूटपर्यंत.
आणि बाकी इतर म्हणजे काही दुसरे म्हणजे फक्त शाकाहारी आणि बाकी दुसरं असं काही कीटक किंवा असं काही प्राणी वगैरे असं काही खातात का?
हे तर अजून बघितलं तर नाही आहे, पण खाऊ शकतात, कारण असं कोणी सांगितलं नाही आहे की खातात वगैरे किंवा बघितलं नाही आपण.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
बरं, चालली.
येऊ का त्या बाजूला? इकडे
नाही पळतील.
मग आपलं
घाबरू नका, घाबरू
जाते गेलं जा.
जाईल पुढे.